नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे रानभाजी. खूप पौष्टिक आणि हेल्दी अशी आहे, खूप अशी गुणकारी आणि आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे अशी चिचुरडाची भाजी बनवणार आहे. म्हणजेच रानामध्ये आपण त्यांना असे छोटे छोटे वांगे बोलतो, त्याची भाजी बनवणार आहे. खायला पण अशी खूप टेस्टी लागते आणि बनवायला पण एकदम अशी खूप सोपी पद्धत आहे. ही भाजी आपल्याला पावसाळ्यामध्येच गावाकडे अशी रानामध्ये डोंगरावरती भेटते. इथे मी असे मस्त छोटे छोटे असे चिचुर्डा आणलेत. आता आपण ते स्वच्छ धुवून घेऊयात. तुम्ही इथे त्यांचे देठं पण काढून घेऊ शकता. मी इथे त्यांचे देठं नाही काढले कारण की त्यामध्ये पण खूप असे पोषक तत्व असतात, त्याने ब्लड असं शुद्ध होतं, ॲसिडिटी होत नाही, गुडघे सांधे असे दुखत नाही, खूप अशी पौष्टिक आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेतले तर मस्त आता आपण तव्यावरतीच भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण पहिले चिचुर्ड भाजून घेऊयात. छान असे मस्त भाजून घ्यायचे खरपूस. इथे आता मस्त असे छान भाजून झाले. आता आपण त्यांना असं ग्लासाने किंवा मॅशरने असं मॅश करून आपण त्यामधलं बी काढून घेणार आहोत. खायला थोडीशी कडवट लागते पण खूप अशी हेल्दी आणि पौष्टिक आहे. आता आपण तव्यावरती तेल टाकूयात. तेल मस्त गरम होऊ द्यायचे. आता टाकूयात चार पाच लसणाच्या पाकळ्या, जिरे, बारीक केलेला कांदा. ह्या रानभाज्या अशा तेल कांद्यामध्येच अशा खूप छान लागतात, एकदम मस्त. आता आपण कांदा छान असा तीन ते चार मिनिट मस्त परतून घेऊयात. कांदा आपल्याला असा लालसर होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. आता आपण टाकूयात तीन ते चार हिरव्या मिरच्या. ह्या पण आपल्याला मस्त परतून घ्यायच्यात. आता आपण टाकूयात चवीनुसार मीठ आणि मस्त मिक्स करून कांदा आपण लालसर रंगावरती परतून घेऊयात. इथे आपला कांदा असा मस्त असा परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत चिचुर्ड. इथे आपण असे ग्लासाने मॅश करून घेणार आहोत, त्यातलं बी काढून घेतलंय. आता हे छान दोन ते तीन मिनिट मस्त आपल्याला परतून घ्यायचे. पूर्ण असं तेलामध्ये परतून झालंय.
तुम्ही इथे मॅशरने किंवा ग्लासाने पण असं मॅश करू शकतात. खूप अशी छान भाजी होते आणि खायला पण खूप अशी टेस्टी लागते आणि बनवायला ते एकदम सोपी आहे. इथे मी तांब्याने अशी मॅश करून घेणार आहे. लसूण, मिरची, जिरे, कांदा सर्व खूप अशी हेल्दी आहे ही भाजी. आपल्याला कुठे शहरामध्ये नाही, आपल्याला गावाकडेच अशी डोंगरावरती रानात ही भाजी मिळते. मस्त अशी मॅश करून झाले आता आपली भाजी. आता दोन ते तीन मिनिट आपण छान अशी शिजू द्यायची. खूप अशी मस्त लागते आणि बनवायला पण अशी खूप सोपी रेसिपी आहे. इथे आपली चिचुरडाची भाजी बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा.